तुम्ही काहीच दादांचं होतं. अर्थमंत्री हो, अर्थमंत्री म्हणजे काय पॉवर असते, मी नादच सोडून दिलाय. ते आता मागायलाही मंत्रिमंडळात तुमचं नाना कसं आहे तसंच त्यांचं झालेलं आहे. आपले मोदी साहेब G7ला गेलेले, निमंत्रण नव्हतं त्यांना तरी गेलेले, काय हरकत नाही, म्हणजे निमंत्रण असेलच. पण भातखळकर साहेब तुमच्याबद्दल मी का मुद्दामून अलीकडे बोलत नाही, तर मला माझ्या मनात दुःख होतंय की माझा एक जुना मित्र, निष्ठेचा मित्र, प्रामाणिकपणाने तिकडे राहिलेला, पण त्याला न्याय ह्यांनी दिला नाही. हे नवीन पाहुणे येऊन बसल्यामुळे तर तुम्हाला किती दादा पैशाची उधळण, तुमचा स्वभाव नाही असे वायफळ खर्च होऊन द्यायचा. पण आता काय तुमचं काही चालत नाही, हा प्रॉब्लेम आहे. ह्या दोघांच्या पुढे आपल्याला काय बोलता येत नाही. त्यामुळे इतकी पैशाची उधळपट्टी, 7-7, 8-8 कोटी, आणि सगळ्या जिल्ह्यातली बस भरून सगळे गोरगरीब आणायचे, अधिकारी आणायचे, त्या अंगणवाडीच्या सेविकांना तुमचा त्रास एवढा, पेपर लीक होता, त्यामुळे हे नवीन घोटाळे सुरू झाले.
हो जयंतराव, हे बजेटवरचं भाषण आहे का हो?
हा,
हे बजेटवर तर तुम्ही भाषण करता, मला काय समजत नाही आहे.
बजेटवरच चर्चा चालू आहे.
बजेटवर तुम्ही भाषण करा उभे राहा ना, हे विषय कोणते?
आज Jayant Patil हे अर्थसंकल्पावर भाषण करायला उभे राहिले होते. त्यांनी अक्षरश या अर्थसंकल्पाचे वाभाडेच काढले. जयंत पाटलांनी पहिले अजितदादांना निशाण्यावर घेतले, त्यानंतर eknathshinde यांना टोले लगावले. जयंत पाटलांनी विधानसभा अध्यक्षांची व भाजपच्या नेत्याची देखील फिरकी घेत हे भाषण चांगलंच गाजवलं. त्यामुळे जयंत पाटलाच्या भाषणावेळी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना देखील हसू आवरत नव्हता. पाहूयात ते संपूर्ण भाषण.
अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या, खाली बसून बोलणार असेल तर मी बसतो.
संजय कुटे साहेब, हो कुटे साहेब, नाही नाही, अहो सन्माननीय कुटे साहेब, तुम्ही नवीन आमदार नाही आहेत हा ना. अशा पद्धतीने तुम्ही हाऊसमध्ये, त्या हाऊसमध्ये अशा पद्धतीने आपण वागू नका, मेहरबानी करा. जयंतराव आव्हाड साहेब, हो आव्हाड साहेब, तुमचे ते जुने दोस्त आहेत.
नाही, एखाद दोनदा टोकणं ठीक आहे, पण प्रत्येक वाक्याला टोकायला लागलं तर कसं होणार? दादांनी आमच्या मोदी साहेबांचं बहुमतानं सरकार बनवल्याबद्दल अभिनंदन केलेलं आहे भाषणात. काही नाही, आम्हाला काय त्यात तक्रार नाही, चांगलं आहे, ते निवडून आले, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण यावेळी झालंय काय, ज्या मुलांना दरवेळी 60-70% मार्क पडायचे त्यांना बरोबर पडले 36%, आणि ज्यांना दरवेळी पडायचे 40% त्यांना पडलेत 80%. त्यामुळं अध्यक्ष महोदय, पेपर लीक होता त्यामुळे हे नवीन घोटाळे सुरू झाले.
हो जयंतराव, हे बजेटवरचं भाषण आहे का हो? हे बजेटवर तर तुम्ही भाषण करता, मला काय समजत नाही आहे.
बजेटवरच चर्चा चालू आहे.
बजेटवर तुम्ही भाषण करा उभे राहिला ना, हे विषय कोणते? मेहरबानी करा जयंतराव.
अध्यक्ष महोदय, तुमची मेहरबानी त्यांच्यावर कुठेवर काय बोलले, कुठे कोणते बजेटचे विषय बोलले हे सांगू मी नाही बोललो मी, कारण हा सर्वसाधारण चर्चा आहे.
जयंतराव, त्यांच्यापेक्षा माझी तुम्हाला विनंती, त्यांच्यापेक्षा अनुभवी तुम्ही आहात, मेहरबानी करा.
मग माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी आहात, माझ्यापेक्षा आधी तुम्ही आहात, त्यामुळं आपल्यापेक्षा जास्त आहेत ते. आमच्या आधी तुम्ही आलेला आहात आणि सर्वांचा अनुभव घेऊन तिथं बसलेला आहात, मी त्या दिवशी सांगितलं. त्यामुळे तुम्ही शांतच बसायचं. सर्वसाधारण चर्चा आहे ही, विषयाची चर्चा नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं आता काय तुम्ही जरा डिस्टर्ब केलं मला, त्यामुळे मुद्दे मागं पुढे व्हायला. त्यामुळे अगदी मोदी साहेबांचंही लीड कमी झालं, 4-4.5 लाखाचं काहीतरी 1.5 लाखावर आलं. मी थोडीशी आकडेवारी काढली तर भारतात आतापर्यंत निवडून आल्यावर पंतप्रधान झालेले जे पंतप्रधान आहेत त्याच्यामध्ये जे लीड सगळ्यांचं होतं त्याच्यात त्यांचं लीड पूर्वी चांगलं होतं, पण यावेळी कमी झालं. आज अजितदादांनी लाडकी बहीण योजना ही नवी योजना जाहीर केलेली आहे आणि शेवटी त्या योजनेची अंमलबजावणी कशी होणार, काय होणार हे आता अनुभवाने कळेलच. तुम्हीच सांगितलं गर्दी फार उसळलेली आहे आणि त्यामुळं त्या सगळ्या बहिणींना योग्य वाटा संपत्तीतला हा मिळाला पाहिजे. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पातला 50% वाटा आपल्या भगिनींचा त्यांच्यावर अधिकार आहे. थोडंसं दिलं तर काही बिघडत नाही, दिलंच पाहिजे. त्यामुळं आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींचा जसा घरावर 50% वाटा आहे, जशा प्रॉपर्टीवर अगदी वारसा हक्क लावताना देखील बहिणीचं NOC नाही आलं तर तिला तेवढा हक्क जातो. त्यामुळे तसं या बजेटमध्ये बहिणींचा अधिकार आहेच आमच्या, आणि याच्यातल्या 50% बहिणींना त्यांचा वाटा देण्याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. मागच्या काळात अध्यक्ष महोदय शिवराज सिंग चौहान यांनी लाडली बहीण योजना राबवली. त्या भागात तिकडं त्या राज्यात बरीच लोकप्रिय झाली, पण शिवराज सिंग चौहानांना परत मुख्यमंत्री होता आलं नाही. एकनाथ शिंदेना हे माहिती आहे की नाही मला माहित नाही, पुन्हा ते ही योजनेनं त्यांच्यावर काय गंडांतर आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नाही, म्हणून त्यांनी नाही योजना मांडली, त्यांनी मांडायला लावली दादांना. तुम्ही कायच दादांचं होतं. अर्थमंत्री हो, अर्थमंत्री म्हणजे काय पॉवर असते. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांच्या बद्दल आपल्याला जास्त प्रेम आदर निर्माण झालेला दिसतोय. मंत्रिमंडळात आमच्या आदिती तटकरे शिवाय एकही मंत्रिमंडळात महिला नाही. 28 जणांचं मंत्रिमंडळ आहे आणि आमच्या त्या दोघी भगिनी तिथं बसलेल्या आहेत. आमच्या महिलांनी खरं म्हणजे सीमाताई हिरे आहेत, माधुरी मिसाळ आहेत, देवयानी फरांदे आहेत, त्या तिघी आज नाहीच आहेत, कारण हे काय यांचं लक्षच नाही त्यांच्याकडे, त्यामुळे त्या बसायचंही बंद झालं. त्यामुळं या भगिनींना मंत्रिमंडळात स्थानच नाही. आता 2 महिने राहिले, आता काय त्यांनी नादच सोडून दिलाय. ते आता मागायलाही मंत्रिमंडळात तुमचं नाना कसं आहे तसंच त्यांचं झालेलं आहे. मंत्रिमंडळाची वाढ होईल, मंत्रिमंडळाची वाढ होईल म्हणून या ठिकाणी आता कुणाची अपेक्षा नाही राहिली. लोकांनी नाद सोडलेला आहे. आता 2 महिने आहेत, कुणाला तरी तुला माजी मंत्री म्हणून म्हणायचंय तर तुला घेतो, याच्या पलीकडं आता मंत्रिमंडळात जाण्याची कुणाची इच्छा राहिलेली नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, निष्ठावंत महिला आमदार जे आहेत त्यांनाही संधी देण्याची आवश्यकता होती. आता दरवर्षी रायगडावर राज्याभिषेक सोहळा साजरा करणार आपण जाहीर केलाय, तो तर दरवर्षी होतो, ती काय नवीन नाही. दरवर्षी राज्याभिषेकाचा सोहळा जाहीर होतो, केला जातो, होतो तिथं. त्यामुळे आपण भाषणात जे सांगितलं की राज्याभिषेकाचा दरवर्षी आम्ही सोहळा करू, तो तर महाराष्ट्रातली जनता तिथं लोटते, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते, नमन करते, त्या ठिकाणी जाते, भक्तिभावाने जाते. त्यासाठी महाराष्ट्रातली जनता हा सोहळा नेहमीच करते आणि इथून पुढे तो हजारो वर्ष चालूच राहणार आहे. आणि त्यामुळे जे चालू आहे त्याच घोषणा आपल्या भाषणात आम्हा सगळ्यांना जाणवतात.
याच्यानुसार घ्यायचे का?
आणखीन एक महत्वाचं आहे की अर्थसंकल्पाला मी आता वेगवेगळ्या अर्थसंकल्पाला नावं देतात.
त्यामुळं अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पाला बदला अर्थसंकल्प म्हणायला हरकत नाही. बदला यासाठी की ज्या दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजाने तुम्हाला मतं दिली नाही त्यांना या अर्थसंकल्पात तुम्ही काहीच द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, भूमिका काय, तर तुम्ही आम्हाला मतं नाही दिली तर आम्ही तुम्हाला निधी देणार नाही अर्थसंकल्पात, असं त्यातनं इनडायरेक्टली आपण हिंट करताय का काय, अशी आम्हा सगळ्यांची शंका आहे. ती मी आता मध्ये काहीतरी बजेट मांडल्यावर बाहेर जाऊन प्रसार माध्यमांना सांगितलं की फटने लगी चद्दर बाटने लगी खैरात, त्याचं इतकं मनाला लागलं की मुख्यमंत्री तेच घेऊन बसले. उद्देश असा होता की या महाराष्ट्रात आपल्याला जनाधार कमी झाल्यावर आपण पाहिजे तशी आश्वासनं आता लोकांना देत सुटलोय आणि राहिली किती तर 2 महिने, नंतर आचारसंहिताच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता याच्यात जरा जबाबदारीनं, म्हणजे काय आहे की एखाद्या घरात पैसे असतात, सगळेच पैसे घराच्या सजावटीसाठी खर्च केले तर घर पुढे कसं चालणार हा असा प्रकार आहे. आता मुंबईला नरिमन पॉईंटवरून आपण घरी जाताना त्या खांबाला लाईटी लावल्यात, रंगीबेरंगी लाईटी लावल्या आहेत, म्हणजे वेस्ट ऑफ मनी आहे. झालं G20 होऊन गेलं ते G20 आपले मोदी साहेब G7ला गेलेले, निमंत्रण नव्हतं त्यांना तरी गेलेले, काय हरकत नाही, म्हणजे निमंत्रण असेलच पण G7 मध्ये ते नव्हते. तसं बोलवलेलं होतं, आता त्या तिथल्या पंतप्रधानांनी बोलवलेलं, पण G7चा आपण भाग नव्हतो. पण अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा काय आहे की आता लाईटी रंगीबेरंगी G20 होऊन गेलं. राणाजी, आता हे इतकी लाईट आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडं वीज महामंडळाची परिस्थिती बघितली तर 84,000 कोटी रुपये थकबाकी आहे आपली वीज महामंडळाची, 84,000 कोटी रुपयाची थकबाकी आहे. आणि महाराष्ट्रात मुंबईत दिवे इतके आपण विनाकारण वेस्ट ऑफ एनर्जी करतोय, याचं अध्यक्ष महोदय भान ठेवण्याची गरज आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी एवढंच म्हणेन की लबाडा घरचं आवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही अशी एक म्हण आहे. घोषणा भरपूर आहेत, पण जोपर्यंत आमच्या सुनील शेळकेपर्यंत ते पोचत नाही तोपर्यंत सुनील शेळकेला त्याच्यावर विश्वास वाटणार नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणतोय, तुमचं नाव घेतलंय. आता मध्ये त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हटल्या ताई की माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही. आता अर्थमंत्र्यांकडेच जर पैसे नसतील तर सामान्य नागरिकांच्याकडे इतक्या महागाईत पैसे कुठून?
अर्थमंत्र्यांनी खरं म्हणजे निवडणूक लढवली नाही, मला हे कळलं नाही. खरं म्हणजे त्यांनी जर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाकडे उमेदवारी मागितली असती तर पैसे नाहीत हा विषय त्यांच्यासाठी गौण झाला असता, ते आपोआप काळजी घेण्यात आली असती. त्यामुळे त्यांनी निर्मला सीतारामनना आता नंतर कळायला लागलं की कसं कसं पैशाचा महापूर महाराष्ट्रात आला आणि त्यामुळे त्या आता म्हणायला लागलेल्या आहेत की अरे मग एकनाथ शिंदे अच्छा था, वो तो बहुत मजबूती से पीछे हमारे सपोर्ट में रहते थे. तर त्यामुळे आता आज इतका प्रचंड पैशाचा पूर महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी बघितलंय की आपण गुजरातच्या नेहमी वर असायचो. devendrafadnavis साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या दुसऱ्या एक वर्षामध्ये गेला आणि तिसऱ्या वर्षी गुजरात आपल्या राज्याच्या पुढे गेले. हे मी नाही सांगत, केंद्र सरकारची आकडेवारी सांगते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, यावर्षी तर पहिल्या आठात मागच्या वर्षी गुजरात नव्हतं, आपण सहाव्यावरच होतो. पण या वर्षी काय झालं तर गुजरात एकदम आठाच्या मागणं येऊन पाचव्या स्थानावर आलं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, गुजरात इतक्या वेगानं पुढं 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 जायला लागलेलं आहे आणि त्यांची आणि आपली जी दरडोई पर कॅपिटा इन्कमची तुलना आहे ही जर बघितली तर अध्यक्ष महोदय, गुजरात एकोणीसशे मला वाटतं 16-17 सालापर्यंत आपण त्यांच्या पुढे होतो, पण त्यानंतर जी पिछेहाट महाराष्ट्राची झाली ती खरी आमची सगळ्यांची खर्च आहे. आणि या 10 वर्षात 7.5 वर्ष डबल इंजिनचं हे सरकार महाराष्ट्रात आहे. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, आपण या निमित्तानं आपल्या बरोबरची राज्य आपल्या मागची राज्य पुढे जातात ही आमची खंत आहे. आणि त्यामुळं याच्यात अध्यक्ष महोदय सत्ता सरकारने याच्यात लक्ष घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणात 424 रोजगार मेळाव्यातून 25,000 तरुणांना रोजगार मिळाला म्हणून राज्यपालांनी भाषणात सांगितलं होतं. अध्यक्ष महोदय, सरासरी काढली तर या एका मेळाव्यातून 59 तरुणांना रोजगार मिळाला आणि मेळाव्याला खर्च किती? 6 ते 7 कोटी रुपये. एक अजून उपक्रम आहे, शासन आपल्या दारी. किती दादा पैशाची उधळण, तुमचा स्वभाव नाही असे वायफळ खर्च होऊन द्यायचा, पण आता काय तुमचं काही चालत नाही हा प्रॉब्लेम आहे. या दोघांच्या पुढे आपल्याला काय बोलता येत नाही. त्यामुळे इतकी पैशाची उधळपट्टी, 7-7, 8-8 कोटी आणि सगळ्या जिल्ह्यातली बस भरून सगळे गोरगरीब आणायचे, अधिकारी आणायचे, त्या अंगणवाडीच्या सेविकांना तुमचा त्रास एवढा, त्या बचत गटातल्या ग्रुपना महिलांना कंपल्सरी बसलंच पाहिजे बसमध्ये त्यांनी, आणि सगळे गोळा करायचे आणि जिल्ह्यातल्या एका ठिकाणी बोलवायचे, 7-8 कोटी रुपये खर्च. आणि काय तर क्लार्कने किंवा नायब तहसीलदारांनी किंवा तहसीलदारांनी जे सर्टिफिकेट द्यायचे त्या सर्टिफिकेटचं वाटप करायला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जाऊन उभे राहतात आणि त्यांना ती सर्टिफिकेट वाटप करतात. आणि ह्यांचा शासन आपल्या दारी येईपर्यंत कोणालाही सर्टिफिकेट 15 दिवस देत नाही आणि ती मग बिचारे सगळे गोळा होतात तिथं सर्टिफिकेट मिळायला म्हणून. आणि त्यामुळं कोट्यावधी रुपये, दादा तुम्ही चौकशी करा किती कोट्यावधी रुपये खर्च चालू आहे ह्या शासन आपल्या दारीमध्ये. त्या रोजगार मेळाव्यात पण तुम्ही चौकशी करा किती पैसे खर्च करायचे, ही गरज नाही आहे. ऍक्च्युली रोजगार मिळाला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी शासन आपल्या दारी ही करण्याची गरजच नाही. मागच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात कामं चाललेली होती पण असं कधी झालं नाही. मेळावे घ्या, मेळाव्याला बंदी नाही, पण खर्च किती करताय? सगळ्या जिल्ह्याला एका ठिकाणी ओढून आणायचं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम करायचे. आणि म्हणून सरकारची प्रतिमा इव्हेंट जीवी सरकार आहे का काय असं व्हायला लागलंय. दादांनी सांगितलंय की काही कमी पडले तर वित्त आयोगाकडून निधी मागू. वित्त आयोग तर पर्सेंटेजने देतो आणि महाराष्ट्राला फार कमी पैसे मिळतात. सेंट्रल किटीमधून आपल्याला कमी पैसे मिळतात आणि युपीला वगैरे फार मोठ्या प्रमाणात पैसे जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. GST काउन्सिलमध्ये दादा 28% टू व्हीलर रेट गेलेला आहे. तर 28% टू व्हीलरचा रेट आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं, जर दिल्लीत आमचं सरकार आलं तर हे 28% रेट आम्ही कमी करू. आता ठीक आहे, नाही तर नाही, तुम्ही करा. पण तुम्ही भातखळकर साहेब, तुमच्याबद्दल मी का मुद्दामून अलीकडे बोलत नाही, तर मला माझ्या मनात दुःख होतंय की माझा एक जुना मित्र, निष्ठेचा मित्र, प्रामाणिकपणाने तिकडे राहिलेला, पण त्याला न्याय ह्यांनी दिला नाही. आणि त्यामुळं अन्याय किती, आणि हे नवीन पाहुणे येऊन बसल्यामुळे तर तुम्हाला काय बाबा म्हणजे ते बघा मागे कसे हसतायत गालातल्या गालात. माझ्या शिफारशीने त्यांना घ्या. आणि जिल्हा परिषदेची अवस्था तर एवढी शिक्षणाची वाईट झालेली आहे. असरचा एक रिपोर्ट काल परवा आलेला आहे. अध्यक्ष महोदय, काय चित्र आहे महाराष्ट्राचं याचा दादा तुम्ही अभ्यास करा आणि त्या शिक्षण विभागाला जरा बोलवून जरा दमात घ्या तुमच्या स्टाईलने. काय झालंय की दरवर्षी वाचन आणि गणिताच्या बाबतीत प्रगती न होता अधोगतीच पाहायला मिळते. पाचवीच्या मुलांना दुसरीचं पुस्तक वाचायला दिलं, दुसरीचं, लामटे साहेब, पाचवीच्या मुलांना दुसरीचं वाचायला दिलं तर 55% पोरांनाच वाचता आलं.
आणि आठवीच्या मुलांना दुसरीचं पुस्तक दिलं तर फक्त 76% मुलांनी वाचन केलं. म्हणजे दुसरीचं पुस्तक आठवीत गेल्यावरही वाचता येत नाही, पाचवीतही गेल्यावर वाचता येत नाही, अशी 25% किंवा 50% मुलं जर वर्गात असतील तर मग जिल्हा परिषदेच्या शाळांची परिस्थिती काय याचा जरा आढावा राज्य सरकारने घ्यावा अशी माझी विनंती आहे. प्राथमिक शिक्षकांचा कॉम्प्युटर नाहीत, बाकीचे काय. आता हे एक शाळा PM Shri school, राष्ट्रीय PM Shri school, आता केंद्र सरकारच्या योजना राबवण्यापेक्षा दादा आपल्याला महाराष्ट्रात काय गरजेचं आहे, जे महत्वाचं आहे ते आपण महाराष्ट्रात राबवू. आता हे एक कुठली तरी शाळा असेल PM Shri school, त्याला 13 कोटी रुपये देणार, पण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदांच्या अवस्था काय आहे याकडे मात्र सरकार दुर्लक्ष करतंय. आणि म्हणून महाराष्ट्राचे स्पेसिफिक प्रश्न हुडकून काढा आणि त्यासाठी पैसे खर्च करण्याचा, म्हणजे शाळा खोल्या सुधारा. तुम्ही सांगली जिल्ह्यात दादा येऊन बघा, मी मॉडेल स्कूलचा कार्यक्रम, मॉडेल स्कूलचा कार्यक्रम राबवला, मी पालकमंत्री होतो त्यावेळी. त्या 2.5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय जवळजवळ 600 शाळा, प्रतापराव सरनाईक साहेब तुम्ही माझ्या जिल्ह्यातून कुठल्याही शाळेच्या गावावर बोट ठेवा आणि त्या शाळेत जाऊन बघा, त्या शाळेच्या उत्तम शाळा आहेत, अतिशय चांगला दर्जा. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात एवढ्या शाळा चांगल्या दिसणार नाहीत. त्या माझ्या जिल्ह्यात सांगलीला तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट PHC म्हणून मी एक योजना राबवली आहे. सगळ्या स्मार्ट PHC मध्ये सगळ्या व्यवस्था उत्तम आहेत आणि प्राथमिक शाळा आता 700 750 पैकी एक 500 झालेल्या आहेत, उरलेल्या 200 या वर्षी पुढच्या वर्षी होतील. पण महाराष्ट्रात तुम्ही दादा लक्ष घालून एकदा तुम्ही याच माझ्या मतदारसंघात आणि तुम्हाला एक 2-3 शाळा माझ्या मतदारसंघात जतला जाऊन बघा, तुम्ही कुठेही जाऊन बघा, पण शाळा एवढ्या उत्तम आहेत आणि आपलं लक्ष शाळांवर असलं पाहिजे. तुम्ही आदेश द्या प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना की जिल्ह्यातल्या नियोजन मंडळातून महाराष्ट्रातल्या सगळ्या प्राथमिक शाळांच्या दुरुस्त्या करा. 1940 आणि 50 आणि 60 साली बांधलेल्या खोल्या, 70 साली बांधलेल्या खोल्या आता निकृष्ट आहेत, फरशा खराब आहेत. या सगळ्या सुधारणा करण्यासाठी राज्यव्यापी काही योजना घेण्याची दादा अत्यंत आवश्यकता आहे अशी माझी आपणाला विनंती आहे. शेवटी हा अर्थसंकल्प सगळ्यांना माहिती आहे, हा निवडणुकीचा संकल्प आहे, हा काय अर्थसंकल्प नाही, हा निवडणुकीचा संकल्प आहे. लामटे साहेब शेवटचे तीनच मुद्दे नाही आहेत, तीनच वाक्य पण नाही आहेत, पण तीन आहेत पॅरेग्राफ. त्यामुळे अर्थसंकल्प नाही आहे, निवडणुकीचा संकल्प आहे. चॉकलेट दिलेलं आहे, गाजर म्हणणार नाही मी, पण चॉकलेट आहे, गोड गोड लागतंय, लागायला गोड आहे, त्यात काय हे नाही. पण अध्यक्षमध्ये जनता फार हुशार आहे महाराष्ट्रातली.
राजा का एवढा उदार झालाय हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. लोकसभेतले निकाल आल्यानंतर तुम्हाला धडकी भरलेली आहे, त्यामुळं तुम्हाला आम्ही जर चंद्र आणा म्हणून सांगितलं तर चंद्र पण आणून तुम्ही महाराष्ट्रात आणून द्याल, एवढी तुमची आता इच्छा झालेली आहे. सत्ता टिकवण्यासाठी अर्थकारण हे रुळावरच राहिलं पाहिजे. सत्तेत अर्थकारणाचा बळी देऊन सत्ता टिकवण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्राच्या फारसा दीर्घकालीन हिताचा राहणार नाही. आणि म्हणून प्लाटोने सांगितलेलं आहे की नेता कोणाला निवडावे तर जो इमानदार आहे त्याला, आणि त्याच्यासोबतच ज्याला वास्तवाची चांगली समज आहे त्याला. अध्यक्ष महोदय, दुसऱ्यांच्या बद्दल मी बोलत नाही, पण तुम्हाला दादा वास्तवाची चांगली जाणीव आहे. तुमच्या वास्तवाबद्दल मला बरंच ज्ञान आहे, त्यामुळं वास्तवाचं भान ठेवून हा अर्थसंकल्प तुम्ही मांडणं आवश्यक होतं आणि वास्तवाची जाण न ठेवता हा अर्थसंकल्प मांडलाय आणि त्यामुळं त्याच्यावर महाराष्ट्रातली जनता योग्य तो निर्णय घेईल असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ILS law कॉलेजचे विद्यार्थी मला भेटले पुण्याच्या. ते 100% अनुदानित लॉ कॉलेज आहे. त्या लॉ कॉलेजला 100 वर्ष जुनं लॉ कॉलेज आहे, 150 एकर जागा आहे त्यांची. 3 विद्यार्थी सरन्यायाधीश त्या कॉलेजमधनं झाले आहेत. स्वर्गीय न्यायमूर्ती PB Gajendra Gadkar, न्यायमूर्ती YV Chandrachud आणि न्यायमूर्ती ES Venkataramaiah. Chandrachud साहेब तर आमच्या घरी आलेले आहेत, मी त्यांना जेवणही वाढलेलं आहे, त्यामुळे किती टॉल व्यक्ती होते मी फार जवळून बघितलेलं आहे. हे 3 विद्यार्थी राज्याचे मुख्यमंत्री राहिले आहेत. कोण? तर यशवंतराव चव्हाण साहेब, विलासराव देशमुख साहेब आणि सुशील कुमार शिंदे साहेब हे त्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत. आता कॉलेजने, मॅनेजमेंटने कॉलेजचे रूपांतर सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीमध्ये करण्याचा प्रस्ताव शासनाला दिला. आणि दादा, तुम्ही पालकमंत्री असताना पुण्याचे 26 जून 23ला, त्यावेळी तुम्ही नव्हता, 22ला तिकडे, मी 23ला त्यांना शासनाने इरादापत्र पण दिलेलं आहे आणि महाविद्यालयाचे रूपांतर आता सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे. आता गोरगरिबांची मुलं कुठे जाणार? आता 70, 80, 90 हजार रुपये फी होणार. गोरगरिबांना ती ग्रांटेबल असणारं कॉलेज आपण तिकडं रूपांतरित केलं, त्यामुळे विधीचं शिक्षण मिळतं स्वस्तात, ते आता महाग होणार आणि आरक्षण देखील त्या कॉलेजमधली आता संपुष्टात येणार. त्यामुळे सदर महाविद्यालयाचं रूपांतर स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठात करण्यात येऊ नये यासंबंधी मुंबई उच्च न्यायालयात देखील संस्था चालकांमार्फत याचिका दाखल करण्यात आलेली आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्या केसमध्ये शासनाच्या महाअधिवक्त्यांनी शासनाची बाजू मांडण्यास सांगावं आणि ह्या ऐतिहासिक महाविद्यालयाचे स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ होण्यापासून थांबवावं. आणि त्यामुळं आपण अध्यक्ष महोदय, सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीमध्येही हा जरा दुरुस्त्या कराव्यात, असे जे अडथळे आहेत ते एवढी विनंती करतो. विंदा करंदीकरांचं एक कविता आहे, ती आपल्या सर्वांच्या समोर सादर करतो. शब्दात भाव नाही ना वेद अनुभवाचा, शब्दात भाव नाही ना वेद अनुभवाचा, रचना सुरेख झाली उपयोग काय त्याचा. व्याहीच पत्रिकेचा घालीत घोळ बसले, व्याहीच पत्रिकेचा घालीत घोळ बसले, नवरी पळून गेली उपयोग काय त्याचा. जमली महान सेना शस्त्रे सुसज्ज झाली, जमली महान सेना शस्त्रे सुसज्ज झाली, नेता कचकावून निघाला उपयोग काय त्याचा. आता त्याच्यात त्यांचं कवितेत हे नाही, पण एक ॲडिशन कडवं. पैशाच्या खिरापती झाल्या घोषणा अनेक झाल्या, पैशाच्या खिरापती झाल्या घोषणा अनेक केल्या, जनता निघून गेली उपयोग काय याचा. अध्यक्ष महोदय, कितीही घोषणा केल्या तरी जनता यांच्यापासून दूर गेलेली आहे. आणि शेवटी आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्री बोललेले होते, या सगळ्या अर्थसंकल्पाचा बेस काय आहे, तर आपल्याला काय बोलायचे आणि निघून जायचे, आपल्याला काय बोलायचे आणि निघून जायचे, हाच भाव संपूर्ण अर्थसंकल्पात दिसून येतोय. आणि म्हणून या अर्थसंकल्पाला विरोध करून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.